तंबाखूजन्य व अंमली पदार्थांचं सेवन टाळा, प्राचार्य नारायण कोलते यांचं प्रतिपादन. सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथील जय कालंका देवी शिक्षण प्रसारक संस्था संचलित कैलासवासी लक्ष्मणराव भीमराव कोलते पाटील वरिष्ठ महाविद्यालय व छत्रपती शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय इथं एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात संस्था अध्यक्ष भाऊराव कोलते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्राचार्य नारायण कोलते यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी सांगितले की देशभक्तीबरोबरच व्यसनमुक्त जीवन जगणं गरजेचं आहे. तंबाखूजन्य व अंमली पदार्थांपासून दूर राहिल्यासच स्वतःचा आणि कुटुंबाचा विकास साधता येईल. त्यावेळी विद्यार्थ्यांना व्यसनमुक्तीची शपथ देण्यात आली. संस्थेच्या उच्च माध्यमिक विद्यालयातून परिसरातील उत्तीर्ण विद्यार्थ्यांपैकी शासकीय कोट्यातून वैद्यकीय शिक्षणासाठी पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा सत्कार भाऊराव कोलते यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाची माहिती जीवन कोलते यांनी दिली. या कार्यक्रमात संस्था पदाधिकारी, गावातील मान्यवर, पालक, शिक्षक व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिक्षक विकास पाटील, विजयसिंह राजपूत, भास्कर ससाणे, भास्कर कमांड, मुकुंदा व्यवहारे, विनोद जाधव, सुदाम राठोड, पोपटराव सोनवणे, ज्ञानेश्वर राठोड, अमोल कोलते, गणेश मोहणे, दिलीप सिसोदे, गण योगेश शेळके, पंजाबराव शेळके, शिवाजी सत्रे, मोहन गोरे, सुनीलकुमार चव्हाण, अजय रबडे, सतीश गावंडे, गणेश सत्रे, बाबासाहेब कोलते, गजानन चव्हाण, श्याम जाधव, अजबराव चव्हाण यांसह इतर शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते. D S P news live, Sillod Soygaon प्रतिनिधी विजय काळे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.